मुंबईतील मवियाच्या जागा वाटपावरून काँग्रेसच्या वर्षा गायकवाड यांनी नाराजी व्यक्त केली आहे मुंबईतून काँग्रेसला तीन जागा मिळायला हव्या होत्या अशी इच्छा गायकवाड यांनी बोलून दाखवली आहे तर मुंबईतून जागा कमी मिळाल्या त्यासाठी नेतृत्वाने कठोर भूमिका घ्यायला हवी होती याबाबत पक्ष श्रेष्ठींना नाराजी कळवल्याचं गायकवाड यांनी म्हटलं आमची सुद्धा इक्वल भागीदारी आहे आणि आम्हाला सुद्धा इक्वल म्हणजे बरोबरीच्या त्या ठिकाणी सीट आणि म्हणून आम्ही सातत्याने सांगत होतो की कमीत uh, कमी आमचं म्हणणं आहे की आम्हाला तीन सीटं मिळाव्यात आणि तीन सिटांमध्ये पण अशा सीटं असाव्या ज्याच्यामध्ये कॅन्डिडेट आमच्याकडे होता इक्वेशन आमचे परफेक्ट होते आणि ज्या ठिकाणी सातत्याने आम्ही लढायचो अशा सीटं आम्ही बांधण्याचं काम केलं आणि ज्याच्यामध्ये तुम्हाला सुद्धा माहिती आहे की नॉर्थ वेस्ट असेल साऊथ सेंट्रल असेल किंवा नॉर्थ सेंट्रल असेल या सीटं आम्ही बांधण्याचा सातत्याने प्रयत्न केला आणि आम्ही आमची भूमिका त्या ठिकाणी मांडलेली आहे मधल्या काळामध्ये सगळ्या बैठका झाल्या आणि आ, मी पार्शली तुम्ही म्हणताय की नाराज आहे पण मी माझ्या पक्षाच्या ज्येष्ठींना त्या ठिकाणी सांगितलेले